नमस्कार, आज चौदा डिसेंबर आणि आपण आज बघणार आहोत मान्सून दोन हजार चोवीस संदर्भातची दुसरी महत्त्वाची अपडेट. आज आपण टेक्निकलदृष्ट्या समजून घेणार आहोत की मान्सून दोन हजार चोवीसमध्ये पाऊस कसा राहील, कारण की सध्या बातम्या झळकत आहे की अल्निनो, सुपर अल्निनो आणि आपण देखील आपला एकोणतीस नोव्हेंबर रोजी मान्सून दोन हजार चोवीस संदर्भातची जी माहिती दिलेली आहे, आपण स्थानिक वातावरणातील अभ्यासावरून तो निष्कर्ष काढून मान्सून शेतकऱ्यापर्यंत कसा राहील हे सांगितलेलं आहे. तर तो एकोणतीस नोव्हेंबरचा असा प्रकारचा टायटल ठेवून व्हिडिओ शेतकऱ्यांना दिलेला आहे. आता आपण बघूया की जे भारतीय मा मान्सूनवर प्रभाव करणारा घटक आहे की प्रशांत महासागरातील तीन पॉईंट चार अंश सेल्सिअसचा जो निनो रिजन आहे, तर तो जर आपण बघितला तर जुलै महिन्यापासूनच अल्निनो हा सक्रिय होत गेला आणि म्हणूनच जुलै महिन्याच्या शेवटी आठवड्यापासून आपल्याकडे पावसाची कमतरता येत गेली आणि जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरपर्यंत हा आपल्याकडे पाऊस खूप कमी होता आणि त्यामुळेच मोठा खंड देखील पडलेला होता. आणि जसं जसं पुढं गेलं ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरपर्यंत अल निनोची तीव्रता ही वाढतच गेली आणि जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये देखील हा तीव्रच राहण्याचा अंदाज आहे. परंतु फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून याला काहीशी उतरती कळाही लागण्याचा अंदाज आहे आणि मार्च, एप्रिल, मे येईपर्यंत हा तटस्थ स्थितीकडे जाण्याचा अंदाज आहे, कारण की या ठिकाणी लानिना आणि वरती अल्निनो आणि मध्ये हा तटस्थ राहील, म्हणजे लानिनाही नाही आणि अल्निनोही नाही, या ठिकाणी याचा कल आहे. त्यानंतर आपण दुसरं बघूया. तर हे जी माहिती आहे तर ही जे जगातील बऱ्याचशा देशांचे मॉडेल आहेत तर त्यांचा सगळ्यांचा एकत्रित अभ्यास करून ही माहिती प्रसारित केली जाते आणि ही बारा डिसेंबरची माहिती आहे. आणि आपला जो मान्सून दोन हजार चोवीस आहे तर तो एकोणतीस नोव्हेंबरचा आहे आणि त्यापूर्वी देखील आपण एकोणतीस नोव्हेंबरपासून शेतकऱ्यांना सांगतोय की यावर्षी चिंता करण्याची गरज नाही. तर ती सगळे अंदाज आणि माहिती आपली देखील अभ्यास होती. तर सुरुवातीला आपण बघितलं तर या ठिकाणी प्लस दोन पॉईंट एक अंश सेल्सिअस जे तापमान आहे जानेवारी महिन्यामध्ये, तर या ठिकाणी देखील अल्निनो हा तीव्र राहील. त्यानंतर मार्च महिन्यामध्ये जर आपण बघितलं तर काही ठिकाणी या तापमान जे आहे तर कमी होत आहे, परंतु तरी देखील कमकुवत हा अल्निनो राहण्याचा अंदाज आहे. आणि मे महिन्यामध्ये जर आपण बघितलं तर अल्निनोही नाही आणि लानिनाही नाही, तर हा तटस्थ स्थितीमध्ये येण्याचा अंदाज आहे. तर आता आपल्या लक्षात आलं असेल की तुम्हाला जे बातम्या देत आहे की यावर्षी अल्निनो आणि सुपर अल्निनो आहे आणि मला देखील शेतकरी विचारतात, परंतु आपला अभ्यास स्थानिकवरचा भक्कम आहे आणि आपण शेतकऱ्यांना सांगत होतो अजिबात चिंता करायची नाही, यावर्षी अल्निनो नाही, काहीच नाही, पाऊस चांगला राहणार आहे. त्यानंतर दुसरं जे जागतिक आपल्या आयोडीचा अभ्यास करतं, सगळे अंदाज मॉडेल्स एकत्रित करून हा अंदाज प्रसारित केला जातो आपल्या आयोडीचा. आणि आयोडी हा आपला असा घटक आहे की आपल्या समुद्रावरती जेव्हा आयोडी हा सक सक्रिय असतो तेव्हा त्याचा प्रभाव आपल्या मान्सूनवर पडतो आणि त्याचा सकारात्मक प्रभाव हा पडत असतो. यावर्षी आयोडी उशिरानं सक्रिय झाल्यामुळे नोव्हेंबर महिन्यामध्ये चांगला पाऊस पडलेला आहे. तर आपण जानेवारी महिन्यामध्ये बघितलं तर जो आयोडी आहे तर तो सकारात्मकच राहण्याचा अंदाज आहे, परंतु मार्च महिन्यामध्ये हा सकारात्मकही नाही आणि नकारात्मकही नाही, तर हा तटस्थ स्थितीमध्ये येण्याचा अंदाज आहे. आणि दुसरी आता आनंदाची बातमी या ठिकाणी आहे की हा मे महिन्यामध्ये हळूहळू सकारात्मक होऊ लागेल आणि जून महिन्यामध्ये बऱ्यापैकी हा सकारात्मक होईल. त्यामुळे चुकीची माहिती देणारच आता तुमच्या लक्षात आलं असेल की यावर्षी कुठल्याही प्रकारची पावसाची कमतरता नाही, आपण देखील सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण आता बघूया की जो आयोडी आहे तर दुसऱ्या मॉडेलनुसार बघितलं तर फेब्रुवारीमध्ये हा काहीसा तटस्थ स्थितीमध्ये येईल, तर एक मॉडेल हा सकारात्मक या ठिकाणी दाखवत आहे. आणि मे महिन्यामधील स्थिती बघितली तर मे महिन्यामध्ये देखील हा बरेचसे मॉडेल हे सकारात्मक होत आहे असं दाखवत आहे. म्हणजे जून येता येता आपला जो आय आयोडी आहे तर हा अजून चांगल्या प्रकारे सकारात्मक होईल. त्यामुळे आपण जो अंदाज दिलेला आहे की यावर्षी चारही महिने मुसळधार पाऊस पडणार आहे तर तो आपला अंदाज देखील अचूक ठरणार आहे, यात शंका नाही. आणि आपण सातत्याने देखील शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे. तर आता आपण बघूया या ठिकाणी जे आयोडीचं तापमान आहे तर शून्य पॉईंट चार टक्के प्लस असलं तर पॉझिटिव्ह आणि मायनस असलं तर नकारात्मक या ठिकाणी असतं. तर जुलै महिन्यामध्ये हा तटस्थच होता, त्यामुळे आपल्याकडे पाऊस फार झाला नाही जुलै जून जुलै. त्यानंतर ऑगस्टमध्ये हा थोडा थोडा हळूहळू पाऊस म्हणजे सकारात्मक होऊ लागला आणि फार ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये हा चांगल्यापैकी सकारात्मक झाला आणि नोव्हेंबरमध्ये त्यामुळेच चांगल्यापैकी पाऊस हा झालेला आहे. त्यानंतर जानेवारीमध्ये हा काहीसा सकारात्मकच राहण्याचा अंदाज आहे आणि फेब्रुवारी महिन्यापासून हा देखील तटस्थ स्थितीकडे येईल. आणि दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे की हा मे महिन्यामध्ये पुन्हा सकारात्मक होऊ लागेल, त्यामुळे शेतकऱ्यांनी इथेही काही चिंता करण्याची अजिबात गरज नाही. त्यानंतर आपण बघूया तापमानाचे जे कसं राहण्याचा अंदाज आहे आयोडी संदर्भात जर बघितलं आपण तर डिसेंबर महिन्यामध्ये एक पॉईंट चार अंश सेल्सिअस म्हणजे हा शंभर टक्के सकारात्मक आहे. जानेवारी महिन्यामध्ये बघितलं तर शंभर टक्के सकारात्मक आहे, परंतु काहीसा या ठिकाणी तापमान हे कमी होत आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये तर या ठिकाणी शून्य पॉईंट तीन अंश सेल्सिअस आहे, म्हणजेच हा तटस्थ स्थितीमध्ये आलेला या ठिकाणी आहे अडतीस पॉईंट चार टक्के. त्यानंतर इथं जर बघितलं तर मार्च महिन्यामध्ये तर हा जवळपास एकोणऐंशी टक्के हा तटस्थ स्थितीमध्ये आलेला आहे. आणि दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे या ठिकाणीची तटस्थ स्थिती कमी होत आहे एप्रिल महिन्यामध्ये. आणि मे महिन्यामध्ये बघितलं आपण तर फक्त पंचेचाळीस टक्के या ठिकाणी तटस्थ स्थिती राहील आणि चोपन्न पॉईंट पाच टक्के म्हणजे जवळपास पंचावन्न टक्के हा सकारात्मक होत आहे. म्हणजेच जून येईपर्यंत चांगल्यापैकी हा आयोडे आपला सक्रिय होणार आहे आणि त्याच्याच प्रभावाखाली दक्षिणेकडील राज्य आणि कर्नाटक, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान या ठिकाणी चांगला पाऊस पडत असतो. या अगोदर देखील आपण मान्सून दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांना सांगितलेला आहे एकोणतीस नोव्हेंबर रोजी जो रिलीज केला त्यामध्ये की यावर्षी अरबी समुद्र सक्रिय राहण्याचा अंदाज आहे आणि त्याच्याच प्रभावाखाली महाराष्ट्रामध्ये चांगल्या पावसाचा आणि इतर राज्यामधील आपण अंदाज देखील शेतकऱ्यांना दिलेला आहे. तर असेच अचूक अंदाज पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, त्यासोबत आपल्या शेतकरी मित्र नातेवाईकांना देखील शेअर करा, कारण की शेतकऱ्यांना जी चुकीची माहिती जात आहेत तर त्यामुळे शेतकऱ्यांचं जे मनोधैर्य आहे तर ते खचत असतं. त्यासाठी शेतकऱ्यांना पूर्वनियोजित हवामानाची गरज आहे आणि आता शेतीची महाग झालेली आहे तर त्याच्यामध्ये देखील शेतकऱ्यांना खर्चिक झालेल्या शेतीसाठी आपल्याला अचूक हवामान अंदाज असा मिळाला तर त्यामुळे शेतकऱ्यांना नियोजन देखील त्या ठिकाणी करता येतं. तर सध्या इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.